प्रत्येक वर्षी नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं की आपल्याला स्टुडंट पोर्टलला काही कामं करावी लागतात. ही कामं कोणकोणती आहेत, ती कशा पद्धतीने पूर्ण करायची, त्याला अनुसरून कोणकोणती पूर्वतयारी करायची याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्या स्टुडंट पोर्टलला आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. नवीन शैक्षणिक वर्षात सर्वात अगोदर आपल्याला पहिलं काम करायचं असते ते म्हणजे स्टुडंट प्रमोशन करणे. त्यासाठी या स्टुडंट पोर्टलला लॉग इन केल्यानंतर वरच्या बाजूला स्टुडंट प्रमोशन हा टॅब दिलेला आहे. त्याखाली फर्स्ट स्टँडर्ड टू 8 स्टँडर्ड असा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करून आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्याचं प्रमोशनचं काम आपण पूर्ण करायचं आहे. एक एक करून आपल्याला या ठिकाणी सर्व विद्यार्थी दिसतील, त्यांचं प्रमोशन आपण करायचं आहे. प्रमोशन कशा पद्धतीने करायचं त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही पाहू शकता. स्टुडंट पोर्टलला सर्वात पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे विद्यार्थी प्रमोशन करणं. दुसरं काम आहे ते म्हणजे विद्यार्थी ॲड करणे. दुसऱ्या शाळेतून काही विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येत असतात, मग अशा विद्यार्थ्याला आपल्याला स्टुडंट रिक्वेस्ट पाठवून ॲड करायचं असतं. त्यासाठी ट्रान्सफर रिक्वेस्ट या टॅबवरती क्लिक करायचं आहे. आपण या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक सूचना आलेली आहे. एखाद्या शाळेने या ऑप्शनद्वारे रिक्वेस्ट केलेले विद्यार्थी जर जुन्या शाळेने व केंद्र प्रमुख तसेच गट शिक्षण अधिकारी यांनी विहित मुदतीत जर अप्रूव्ह केले नाहीत किंवा रिजेक्ट केले नाहीत तर तसे न केल्यास सदर रिक्वेस्ट 52 दिवसानंतर ऑटोमॅटिक रद्द होते. अशा विद्यार्थ्याची शाळांना नव्याने रिक्वेस्ट टाकावी लागते. एकदा तुम्ही रिक्वेस्ट टाकली आणि ती रिक्वेस्ट जर त्या समोरच्या शाळेनं पाहिली नाही, केंद्र प्रमुखांना पाहिली नाही किंवा गट शिक्षण अधिकाऱ्यांनीही ती पाहिली नाही तर ती रिक्वेस्ट रिजेक्ट होते आणि 52 दिवसानंतर तुम्ही पुन्हा रिक्वेस्ट टाकू शकता. या संदर्भातील ही सूचना आहे. आलेल्या सूचनेला आपण ओके करायचं आहे. सर्वात अगोदर प्रोसेसमध्ये ट्रान्सफर हा ऑप्शन असेल. सर्च बाय या ऑप्शनमध्ये आपण स्कूल UDISE code हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आता ज्या शाळेतून विद्यार्थी आलेले असतील त्या शाळेचा UDISE code तुम्हाला इथे नमूद करायचा आहे. ज्या शाळेतून विद्यार्थी आले असतील त्या शाळेचा UDISE code इथे टाकून सर्च करायचा आहे किंवा फक्त UDISE code टाकला तर त्या समोरील शाळेचा या ठिकाणी नाव, मुख्याध्यापकाचा कॉन्टॅक्ट नंबर आणि त्यांचं नाव इथे येतं. त्यानंतर आपल्याला कोणत्या वर्गातील विद्यार्थ्याला रिक्वेस्ट पाठवायची आहे तो वर्ग इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर समोरची शाळा पाचवीपर्यंत असेल म्हणजे त्या शाळेतील पाचवीच्या वर्गात जे विद्यार्थी आहेत ते आता पासून सहावीत गेले म्हणजेच ते ड्रॉप बॉक्समध्ये गेले तर त्यासाठी वेगळा ऑप्शन आहे. पण चौथीपर्यंतचे जर विद्यार्थी घ्यायचे असतील तर तुम्हाला ट्रान्सफर रिक्वेस्ट या ऑप्शनमधून ती इयत्ता सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर स्ट्रीम, या वर्गांना स्ट्रीम लागू नसते. अशा पद्धतीने हे ऑप्शन सिलेक्ट करून फाइंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मग या शाळेमध्ये तिसरीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्याची यादी तुम्हाला इथे दिसेल. मग जो तो विद्यार्थी तुम्हाला ॲड करायचा आहे त्या विद्यार्थ्याला प्रथम टिक करा. त्यानंतर त्याला कोणत्या वर्गात ॲड करायचा आहे तो वर्ग सिलेक्ट करा, त्याची स्ट्रीम not applicable. त्यानंतर त्याला कोणत्या डिव्हिजनमध्ये घ्यायचं आहे, आपल्या शाळेत डिव्हिजन 1, त्याचा आपल्या शाळेतील जनरल रजिस्टर कोणता आहे तो जनरल रजिस्टर नंबर इथे द्यायचा आहे आणि त्याला कोणत्या दिवशी आपण ॲडमिशन दिलं ती तारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. या सर्व गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर खालच्या बाजूला जाऊन आपण सेंड रिक्वेस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून रिक्वेस्ट पाठवू शकता. ॲट ए टाइम तुम्ही 5 विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट पाठवू शकता. 5 पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला परत रिक्वेस्ट टाकावी लागेल. या पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्यांना आपल्या शाळेमध्ये रिक्वेस्ट पाठवून ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही विद्यार्थ्याला रिक्वेस्ट टाकून ॲड करायचं आहे. या ठिकाणी बघा 3 सूचना दिलेल्या आहेत. पहिली सूचना आहे ग्रे. ग्रे याचा अर्थ त्या शाळेला ऑलरेडी कोणती तरी रिक्वेस्ट टाकलेली आहे. जर या विद्यार्थी पर्पल बॅकग्राऊंड असेल तर ती केपीच्या लॉग इनहून पुढे म्हणजे गट शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इनला गेलेली आहे आणि जर रेड झालेली असेल तर ती रिजेक्ट झालेली आहे. अशा पद्धतीचे रिमार्क तुम्हाला इथे पाहायला मिळतील. जर तुम्ही रिक्वेस्ट टाकायला गेलात आणि ऑलरेडी जर रिक्वेस्ट तिथे दाखवत असतील तर या पद्धतीचे हे रंग तिथे दिसणार आहेत, हेही समजून घ्या. दुसरी गोष्ट आहे, हे झालं आपण ट्रान्सफर रिक्वेस्ट टाकून विद्यार्थी ऍड केले. आता काही विद्यार्थी असेही असतात की समोरच्या शाळेच्या शेवटमध्ये आहेत, मग असे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये घ्यायचे असतील तर मग त्यासाठी आपल्याला अटॅच रिक्वेस्ट या ऑप्शनचा उपयोग करायचा आहे. या ठिकाणी सुद्धा तीच सूचना आहे, मागे वाचन केली, 52 दिवसापर्यंतही आपल्याला 52 दिवसानंतर रिक्वेस्ट रद्द होईल या संदर्भातील ही सूचना आहे, तिला आपण ओके आहे. तर या ठिकाणी अटॅच आहे. परत आपल्याला सिलेक्ट सर्च यामध्ये UDISE code करायचे आहेत. बघा समोरील शाळेचा 2-3 वर्षाचा ड्रॉपबॉक्स असू शकतो, त्यामुळे आपल्याला ज्या वर्षातील विद्यार्थी ऍड करायचे आहेत ते वर्ष इथे सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी समोरील शाळेचा जो UDISE code असेल तो UDISE code इथे टाकायचा आहे. स्टँडर्डमध्ये आता समोरची शाळा 5वी पर्यंत आहे म्हणून 6वीचे विद्यार्थी ते दिसत आहेत. 6वी ऑप्शन सिलेक्ट करा, not applicable आणि फाइंड या ऑप्शनवरती क्लिक करा. आता समोरच्या शाळेत जे ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी आहेत असे विद्यार्थी तुम्हाला खाली आलेले दिसतील. यापैकी जो विद्यार्थी तुमच्या शाळेत आला असेल त्याला सिलेक्ट करा, स्टँडर्ड निवडा, त्याच्यानंतर स्ट्रीम, नंतर डिव्हिजन निवडा, त्याचा जनरल रजिस्टर नंबर आणि दाखल तारीख म्हणजेच डेट ऑफ ऍडमिशन टाकून सेंड रिक्वेस्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे समोरील शाळेत जो शेवटच्या वर्गात म्हणजेच ड्रॉपबॉक्समध्ये विद्यार्थी होता तो आपल्या शाळेमध्ये येईल. या पद्धतीने आपण 3 गोष्टी केल्या. पहिली म्हणजे प्रमोशन केलं, दुसरं ट्रान्सफर रिक्वेस्ट पाठवली, तिसरं स्टुडंट अटॅच केले. पुढचं महत्त्वाचं काम करायचं आहे, ज्या पद्धतीने दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी आलेले आहेत त्याच पद्धतीने आपल्या शाळेतूनही काही विद्यार्थी गेलेले असू शकतात.
गेलेले असू शकतात. मग अशा विद्यार्थ्यासाठी आपण ट्रान्सफर अप्रुव्हल या ऑप्शनवरती क्लिक करून असे काही रिक्वेस्ट आलेले आहेत का त्या पाहायच्या आहेत आणि विद्यार्थी खरंच गेला असेल तर त्या रिक्वेस्ट इथून अप्रूव्ह करायच्या आहेत. याच पद्धतीने अटॅच अप्रुव्हल या टॅबवरती क्लिक करून आपल्या शाळेच्या शेवटच्या वर्गात शिकणारे विद्यार्थी काही दुसऱ्या शाळेत गेले असतील आणि त्या शाळेने रिक्वेस्ट टाकल्या असतील तर या रिक्वेस्ट आपण इथून अप्रूव्ह करायच्या आहेत. लक्षात घ्या, या दोन टॅब तुम्हाला काही दिवसाच्या अंतरानं सतत चेक कराव्या लागणार आहेत, कारण जर तुम्ही ही रिक्वेस्ट अप्रूव्ह केली नाही तर ही रिक्वेस्ट केंद्रप्रमुख यांच्या लॉग इनला जाते, केंद्रप्रमुख यांनी अप्रूव्ह केली नाही तर ती गट शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इनला जाते. त्यामुळे 7 दिवसामध्ये आपण ही रिक्वेस्ट अप्रूव्ह करणं गरजेचं आहे. त्यासाठी attach, attach approval, transfer, transfer approval या दोन टॅब आपल्याला काही दिवसानंतर पाहणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, आपण सर्व विद्यार्थी ऍड केले, आता या विद्यार्थ्याचे आधार कार्ड आहे की नाही किंवा नसलेले विद्यार्थ्याचे आधार कार्ड आपल्याला ऍड करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला प्रथम रिपोर्ट पाहावा लागेल. यासाठी रिपोर्ट, त्यानंतर स्टेटस आणि आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपल्या शाळेतील कोणत्या वर्गाचे किती आधार आहेत, किती आधार नाहीत हा सर्व रिपोर्ट तुम्हाला इथे पाहता येणार आहे. यासाठी आपण आपल्या शाळेच्या UDISE क्रमांकावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर इयत्तानिहाय सर्व रिपोर्ट पाहता येणार आहे. आधार not available या रकान्यामध्ये किती विद्यार्थी आहेत ते पाहायचं आहे, त्या विद्यार्थ्याची नावं शोधायची आहेत आणि त्या विद्यार्थ्याचे आधार असेल तर आपल्याला तो आधार अपडेट करून घ्यायचा आहे. आता आधार कसा अपडेट करायचा तर त्यासाठी आपल्याला अपडेट स्टुडंट, स्टुडंट एंट्री यामध्ये अपडेट स्टुडंट डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर्ष सिलेक्ट करायचं आहे, अर्थातच 24-25. कोणत्या वर्गाचे आधार तुम्हाला अपडेट करायचे आहेत, उदाहरणासाठी तिसरी, आणि डिव्हिजन सिलेक्ट करून गो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्याचं आधार नसेल, not available असेल किंवा इनव्हॅलिड असेल, अशा विद्यार्थ्याचे आधार तुम्हाला व्ह्यू अँड अपडेट या ऑप्शनवरचा वापर करून अपडेट करून घ्यायचे आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही वर्षभर आपल्याला माहिती मागवली जाते, त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला जर तुम्ही हे काम केलं तर ते काम नक्की सोपं होणार आहे. या पद्धतीने हे आधारचं काम तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही सर्व विद्यार्थी ऍड केले, रिक्वेस्ट पाठवल्या, अप्रूव्ह केल्या, त्यानंतर प्रत्येक वर्गाचा कॅटलॉग तुम्हाला चेक करायचा आहे. कॅटलॉग चेक करण्यासाठी परत रिपोर्ट, HM आणि स्टुडंट कॅटलॉग या ऑप्शनवरती जायचं आहे. वर्ष सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर इयत्ता सिलेक्ट करायची आहे, तुम्हाला जी हवी असेल, ज्या वर्गाचा कॅटलॉग पाहायचा आहे तो वर्ग सिलेक्ट करा.
ऑल डिव्हिजन सिलेक्ट करा आणि रेग्युलर या ऑप्शनवरती क्लिक करून गो या ऑप्शनवरती क्लिक करा. या वर्गाचा कॅटलॉग तुम्हाला इथे पाहता येणार आहे. त्याची सर्व माहिती आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि तिची तुम्ही एक्सेल शीट सुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. एक्सेल शीट मध्ये सुद्धा ही माहिती घेऊ शकता, एक्सेल आणि CSV मध्ये. या पद्धतीने ते डाउनलोड करून घ्यायचे. आपला शाळेतला प्रत्यक्ष पट आणि ऑनलाईन स्टुडंट पोर्टलला असलेला पट बरोबर आहे का याची खात्री करून घ्यायची आहे. जर बरोबर नसेल तर कोणता विद्यार्थी राहिला अथवा कोणता विद्यार्थी रिक्वेस्ट करायचा बाकी आहे ते तुम्ही शोधून घ्यायचं आहे. या पद्धतीने कॅटलॉग सुद्धा चेक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. या सर्व गोष्टीचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, त्याच्या सर्व लिंक्स तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या ठिकाणाहून तुम्ही हे सर्व व्हिडिओ पाहून आपल्या शाळेचं काम पूर्ण करू शकता. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही समस्या असेल तर मला कमेंट करून कळवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.